नाही पिऊ शकत.
जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आहे भागवत एकादशी आणि सकाळचे वाजलेले आहे जवळपास 7:30 आणि आज आई जाणार आहे तेरला संत गोरोबा काका यांच्या मंदिरात. खूप मोठं मंदिर आहे तेरला आणि आई आता रेडी होऊन बसलेली आहे. माझी अजून अंघोळ झालेली नाही आहे आणि माझे मित्र, त्यांची फॅमिली आणि आई असे सगळे मिळून जाणार आहेत. आणि अजून काय माझा मित्र आला नाही आणि आई वाट बघत बसली आहे. आई
हम्म.
आणि आज यशोदा येणार आहे लातूरला बाळाच्या रेग्युलर चेकअपसाठी आणि आई आता खूपच नर्वस झाली आहे, कारण की आईला असं वाटतंय की बाळ येईल आणि मी बाळाला भेटू शकते का नाही, कारण 9-10 वाजेपर्यंत परत यायचा प्लॅन होता आणि आता जवळपास वाजलेले आहेत 7:30 आणि 7:30-8 वाजता निघाल्यास यायला त्यांना 11-12च वाजणार आणि तोपर्यंत यशोदा आणि बाळ येणार आणि परत निघून पण जाणार.
गाडी फुल. हा हा, असंच होणार आहे आज. माझा चान्स गेला बाळाला बघायचा.
हो.
हम्म. मला बाळ बघायचं होतं आज ते. ते रोजच्या रोज वेगळं दिसतंय माहितीये. हा, असं वाटत होतं मी आज बाळ बघणार, बाळ बघणार, पण आज नाही चान्स वाटत मला. आणि आकाश, तू जर गेलास मी यायच्या अगोदर तर मला फोन कर तू, की मी गेलोय आता म्हणून, आणि किती वेळ थांबणार ते पण सांग फोन करून मला.
हा. हा. हा.
मग मी काय करेन, घरी नाही येणार, तिकडून 5 नंबरवरून तिकडेच डायरेक्ट येईल.
डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये येशील.
हा, हॉस्पिटलमध्ये येईल. हा हा, असं.
ठीक आहे, चालेल.
आणि तिला जरा फोन करून सांग, जरा उशिरा या म्हणावं.
हो हो, ठीक आहे,
हं? थोडा उशिरा आले तर माझं पण भेटून होईल.
चालेल. तर बघितलं मित्रांनो, आता आमचा प्लॅन झालेला आहे की यशोदालाच थोडंसं उशिरा निघायला सांगायचं आहे, म्हणजे आईची पण भेट होईल. तरी पण थोडंसं सस्पेन्स आहेच, आईची बाळासोबत भेट होईल का नाही, कारण मी लातूरातच असल्यामुळे मी तर जाणारच बाळाला भेटायला, पण आईची थोडीशी शक्यता कमी आहे.
हा, नाही होईल बघ, आम्ही पटकन येऊ.
हा, चला तर बघूयात आमचे मित्र कधी येतात, आई कधी जाते आणि कधी येते. <laughs> आम्ही वाट बघतोय आता सध्या. तर थोड्याच वेळानंतर आमचे मित्र आले गाडी घेऊन आणि आता आई निघाली आहे. लय उशीर केला दिनेश भैया.
बाय.
हे आहे दिनेश भैयाचं बाळ.
बाय.
बाय बाय करा, बाय.
कशी बघायला.
हा चला जा. दाखवलं. आणि हे आहेत आपले मित्र दिनेश भैया आणि अलीकडून बसले त्यांचे वडील.
आता आई गेली आहे तेरला आणि जवळपास वाजलेले आहेत 8:30 आणि यशोदा निघणार आहे 10 वाजता, म्हणजे ती येईल जवळपास 11 वाजता. आणि तोपर्यंत काय आई आता येऊच शकत नाही, पण तरी पण मी आईला सांगितलं, आई यशोदा उशिरा येणार आहे आणि तू पण तेवढ्या वेळात येशील, पण आई काय येऊ शकत नाही. आणि मी आता एकटाच जाणार आता बाळाला भेटायला. आता मी फ्रेश होतो आधी आणि त्याच्यानंतर निघूयात बाळाला भेटायला. तर मित्रांनो आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, फ्रेश झालेलो आहे मी. आणि आता आई पोचली असेल, 1-1.5 तासाचा रनिंग आहे, रस्ता आहे. आणि आईने माझ्यासाठी फराळ करून ठेवलं होतं, कारण आज आहे एकादशी, त्याच्यामुळे मी आता सध्या करतो आहे फराळ. आईने बनवून ठेवलेला आहे माझ्यासाठी साबुदाणा, सोबत आहे दही आणि शेंगदाणे. तर फराळ करूयात आणि त्याच्यानंतर निघूयात बाळाला भेटायला. बहुतेक आई येऊ शकते, कारण यशोदाला पण निघायला थोडासा उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे शक्यता आहे आईची बाळाला भेटायला. आणि बघूयात तोपर्यंत काही सांगता येत नाही आई येईपर्यंत, कारण की आई पण आता जवळपास एक 100 किलोमीटर लांब आहे, यशोदा पण थोड्याच वेळात निघणार आहे. तर बघूया आईची आणि बाळाची भेट होते का नाही. मी तर भेटणार आहे, पण आईची बाळाची भेट होते का नाही ते काही कन्फर्म अजून पण नाही आहे, बघूयात थोड्याच वेळात. तर आता माझा फराळ पण झालेला आहे आणि यशोदाचा पण फोन आला होता की आम्ही निघालो आहे, जवळपास आलो आहे लातूरच्या, तर आता मला पण निघावं लागेल. चला तर आता मित्रांनो भेटूया दवाखान्यात बाळाला बघायला. दवाखान्यात जाऊयात आणि बाळाला भेटूयात. चला, आई तर नाही आहे, मीच चाललो एकटा. आता मी आलो आहे फर्स्ट फ्लोअरवर, ज्या ठिकाणी यशोदाची डिलिव्हरी झाली होती. हे बघा, याच ठिकाणी डिलिव्हरी झाली होती. आणि जाऊयात बाळाला भेटायला. चेकअप चालू आहे बाळाचं, या ठिकाणी चालू आहे चेकअप. बघूयात कसं आहे बाळ, झोपली आहे का? बाळाला भेटून झालेलं आहे आता, मस्तपैकी बाळ झोपलेलं आहे, थोडंसं खेळलं. आणि आता आई काय येऊ शकत नाही, कारण आईला उशीर झाला आहे खूप. आणि आता ते पण गाडीने आलेत, त्यांना जायचं आहे. आणि चला तर आता सोडूया त्यांना. आणि सोबत सासूबाईला त्यांच्या मैत्रिणी भेटल्यात, ह्या दोघीजणी छानपैकी बोलत बसल्यात. <laughs> चला
नाही नाही, हा जायचं.
चला बाय. आणि आता मी आलोय घरी आणि आई सुद्धा आली आहे तेरला जाऊन. आणि घरी आल्याला लगेच यशोदाचा फोन आला की आम्ही इकडेच बाजूला येणार आहे, जे ड्रायव्हरसोबत आले त्यांचं इकडेच कुठेतरी बाजूला काम आहे, त्याच्यामुळे आता परत आम्ही बाळाला भेटायला चाललोय. म्हणजे आईच्या नशिबात आहे बाळाला भेटायचं, आहे की नाही?
हा लवकर चला.
चला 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 लवकर चला, बाळाला भेटायचंय. आता आम्ही आलो आहे बाळाला भेटायला. आई बाळाला घेऊन बसली आहे. गाडीमध्येच भेटावं लागेल कारण की लगेच जाणार आहेत. हा आम्हाला भेटण्यासाठीच थांबले होते बाळाला घेऊन.
इथं हात
फरक काळा पांढरा.
येऊ का, येऊ का, घ्या.
हे पप्पा, ही आजी आणि ही आई बाळाची. <laughs> बाळाची आई सुद्धा मॅचिंग आहे.
आम्ही तर काय नाही.
आता
इकडून इकडून टाका.
चला चला निघा निघा बाहेर.
आला का नाही तिचा?
हा हा चला या. जवळपास अर्धा तास बसून आईने गप्पा मारल्या बाळासोबत. Bye bye.
हवा नारळ.